जयंत स्पंदन फाउंडेशनतर्फे आदर्श शिक्षक सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस सोहळा. शिक्षक हे समाजाचे शिल्पकार असून त्यांच्या योगदानामुळेच सशक्त समाजरचना घडते. या पार्श्वभूमीवर जयंत स्पंदन फाउंडेशनतर्फे आदर्श शिक्षक सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस हा भव्य सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला मान जयंतराव पाटील साहेब यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक जिल्हाध्यक्ष विवेक कोकरे यांनी ही माहिती दिली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष मनसूर खतीब, बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष उत्तम शेठ चव्हाण उपस्थित होते. तालुक्यातील अठ्ठावीस केंद्र शाळा तसेच निवडक माध्यमिक शाळांमधील कार्यतत्पर व उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या शिक्षकांचा या सन्मान सोहळ्यात गौरव करण्यात येणार आहे. समिती तसेच तालुक्यातील पक्ष कार्यकर्त्यांच्या विचारमंथनातून गुणवंत शिक्षकांची निवड करण्यात आली असून त्यांच्या कार्याचा गौरव करण्याचा हा उपक्रम राबवण्यात येत आहे. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा युवक अध्यक्ष विवेक कोकरे म्हणाले, विद्यादानाचे कार्य अविरतपणे करीत समाजाला दिशा देणाऱ्या व विद्यार्थ्यांचे घडविण्यात मोलाचे योगदान देणाऱ्या शिक्षकाचा सन्मान करण्याचा आमचा प्रयत्न आहे. शिक्षकांविषयी समाजात आदरभावना वृद्धिंगत व्हावी याकरिता या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. शिक्षकांचा गौरव आणि त्यांच्या कार्याची समाजमान्यता यासाठी आयोजित करण्यात आलेल्या या सन्मान सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन जयंत स्पंदन फाउंडेशनतर्फे करण्यात आले आहे.
जयंत स्पंदन फाउंडेशनच्या माध्यमातून आपण एक आदर्श शिक्षक सन्मान पुरस्कार सोहळा घेत आहोत. या सोहळ्याच्या कार्यक्रमासंदर्भात माहिती देण्यासाठी आज आपण इथं पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या पत्रकार परिषदेला उपस्थित असणाऱ्या सर्व पत्रकार बांधवांचं मनापासून स्वागत. आपण समाजामध्ये बघत बघत आलेलो आहोत, समाजामध्ये शिक्षक हा समाजातील पिढी आदर्शवत घडवण्याचं नेहमी काम करत असतात. त्यामुळे शिक्षक दिनाचं औचित्य साधून विद्यादानाचं काम करत बलशाली भारत घडवणाऱ्या गुरुजनांचा यथोचित सन्मान व्हावा या हेतूनं जयंत स्पंदन फाउंडेशनने जत तालुक्यातील शिक्षकांचा आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केला आहे. या पुरस्कार सोहळ्यासाठी आपण तालुक्यामध्ये जितके तालुक्यातली केंद्र आहेत त्या प्रत्येक केंद्रातून एक शिक्षक आणि एक शिक्षिका आणि माध्यमिकचे शिक्षक अशा पद्धतीचा हा पुरस्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या पुरस्कार सोहळ्याला महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री माननीय नामदार जयंतरावजी पाटील साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर तालुक्यातले सगळेच नेते मंडळी आणि सर्व सामाजिक कार्यकर्ते या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा संपन्न होत आहे.